आहे का? आहे का?
नाही सर.
मेरा नाम काड़ बाबा.
चला.
जाओ तुम उधर.
नमस्कार. जुन्नर आता खलीलपुरा जुन्नर या ठिकाणी बीपवर पोलीस रेड मारतायत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोमांस आढळून आलेला आहे. पोलीस ठिकठिकाणी शोध घेत आहेत. आताच आपण पाहिलं कशा पद्धतीचं घरामध्ये ते गोमांस आढळून आलं होतं. बरेच घराचा दरवाजा बंद केलेला आहे. पोलीस मोठी रेड मारतायत. खाली बॅग पण आहे.
डाग दिसतात ना.
हां, रक्ताचे डाग असते. हे काय नाही, पाणी. हे बंद आहे ना?
कसं काय म्हणे काय झालं? दिसतंय का? नाही, बंद दिसतंय ते.
आत कडी लावली. कोण आहे आत?
बंद दिसतंय कुठे?
संदीप भाऊ इकडे आहे. वा, आमचं नका घेऊ व्हिडिओ, आम्ही काय मदतला आलेले.
तुमचा काय विषय नाही ना?
आमचं काय आहे?
कुठं सापडलं?
इथं चला, ते बंद करा.
ती गाडी भी घ्या. इधर आओ, इनको पूछो पहिले.
बापरे.
ते कोणाचं घरी?
हा, ये.
ही गाडी बी घ्यायची बरं का.
नहीं है हमारा, आमचं नाही आहे तो, आमचं नाही आहे ते, तो लोकांचं आहे, आमचं नाही आहे.
घर कोणाचं आहे? अरे तुमच्या बाजूला लागलंय ना ते, ते तुम्हाला माहित नाही का? कोण कोण लोक आहे? मग भुतार आहेत का? हा, हम्म? काय नाव तुझं? नाव लिहून घ्यायचं. काय नाव तुझं? नाव काय?
का बरं इकडे बोलो.
नाव काय तुझं बाई?
आता
एक मिनिट हा.
नवऱ्याचं नाव काय? नवऱ्याचं नाव काय?
ऊपर से आदमी
त्यांच्या बघा, अख्खे फरफटे दिसतंय बघा, अख्खा रूम पॅक केलाय बघा. हे बघा, हे फरफटे बघा, या हे फरफटे दिसतंय बघा अख्खे.
इकडून आणलंय फरफट.
या अख्ख्या फरफट्या दिसतंय बघा, आता वडीत आणले बघा या.
आम्ही आता आले तो आम्ही तिकडे राहतो.
ही गाडी
चौथे मजले पे रहते हैं आप, वो ऊपर रहते हैं आप.
सर, ही गाडी याला लावली होती आडवी, ही गाडी बी घ्यायची हो, ही गाडी याला आडवी लावली होती.
कोणी पुढे ते
तीन है.
वाटलं
मुलं तू आहे का?
एक.
काय म्हणून निघालायचे म्हणजे
हाँ, ये आताच आले वर.
ती करू द्या ना, काय फरफट करायची करू दे.
ये ना, ये लगेच वडावडी करते.
नाही नाही, करू दे, काय करायचं करू.
आम्ही नाही, आमचं नाही बाबा,
इथं थांबा आता.
असं मोकार कोणी टाकून काय कोण आहे?
काय आमचं काय? हा.
कोणी कसं काय दुसऱ्याच्या घरात कोणी नाही.
भाऊ, तू इकडे ये ना जरा.
हा, यांच्या बिगारात साप यांच्या घरातून आता काढले बाहेर.
साहेब, मोबाईल.
करा ना तुम्ही.
हे मोबाईल बंद करा.
मोबाईल बंद करा ना.
ये मग चलने का नहीं, यकीन किसकी झक मारा है.
नाही ना, मग काय
चला तिकडे घे आपलं घे. चलो ए चलो भरके दो, चलो चलो ए, भरके दो, चलो जान दो.
कोण नाही का?
वरती आहे बाबा.